नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय बाहेर जेवायला, तर चला.
ठेवते रुदू. घर आहे का हे? ए हृदय, वरती ठेव, वरती ठेव.
ते पण दे मला.
काय?
ते.
नाही, ते सगळे पुसून ये मग जा.
हा.
सगळे पुसून ये.
ते पण दे.
सगळे पुसून ये ना तू.
ते पण दे मला.
सगळ्यांचे पुसून ये जा.
कोणाचे?
हे सगळे पुसून ये जा.
मी नंतर पुसते.
काय?
नंतर पुसतो.
नंतर पुसतो का? बर.
रुदू, कामाला थांबतो त्यांच्याकडं?
नाही.
प्लेट पुसून द्यायला त्यांच्या. थांब ना वेडा. अच्छा करा, अच्छा करा. बंदर.
बस आता झालं? झालं का? आता काय करायचं? चला घरी.
नाही.
चल घरी. मग जेवायचं आहे?
जेवायचं आपण दोघांना पेट
दोघांना.
एक मला, एक तुला.
तू दोन दोन घेणार प्लेट? अरे बाप.
याच्यात काय खाऊ?
काय ठेवतो त्याच्यामध्ये? पापड.
हा.
ओके, आणि गुलाबजामुन.
याच्यात हा. भाजी नाही.
भाजी नाही घ्यायची?
नाही.
का बरं?
पोळी पण नाही.
पोळी पण नाही. हां, हे घे पापड. काय भेटलं ते? गुलबी. मज्जा आहे तुझी.
कोणी दिली रे? त्या अंकलनी.
चलो आता घरी. हा.